नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी आजपासून सुरू झालेली असून संबंधित अपडेट महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आताच दिलेली आहे. त्यानुसार आजपासून घरोघरी जाऊन महिलांच्या घरी चारचाकी वाहन म्हणजेच फोर व्हीलर आहे की नाही हे तपासले जाईल. चारचाकी वाहनाची यादी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी अर्थात कलेक्टर यांच्याकडे सपूर्द करण्यात आली असून वाहन विभागाच्या यादीनुसार त्या त्या भागातील अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका या महिलाच्या घरी जाऊन सध्या त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे की नाही यांची पडताळणी करणार आहेत. चारचाकी जर वाहन आढळल्यास त्या महिलांना लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ तर मिळणारच नाही, पण कोणतीही सुविधा उपलब्ध होणार नाही. सोबत सोबतच अपात्र ठरलेल्या महिलावर गुन्हा देखील दाखल करण्यात असलेली प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. तर हे दोन्ही नवीन अपडेट व्हिडिओच्या मध्ये आपल्या सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडक्या बहिणीने या योजनेची दखल घ्यावी अशी माहिती आज दिलेली आहे.